बारा जानेवारी दोन हजार पंचवीस पहाटे साडेतीन वाजता आम्ही वासोट्याच्या दिशेने प्रवास सुरू केला. माझ्या बाबांकडून मी खूप ऐकले होते वासोटा किल्ल्याबद्दल, पण आज मी ते अनुभवणार आहे. मी फारच एक्सायटेड आहे, कारण एक तास बोटीने प्रवास आणि नंतर जंगल ट्रेक. आम्ही सहा वाजता साताऱ्याला पोहोचलो. सकाळच्या मंद उजेडामध्ये साताऱ्याचा घाट आणि घाटावरून सातारा शहर अनुभवायला मिळाले. कास पठार पाहायची इच्छा होती, पण आम्हाला पुढे जायचे होते, त्यामुळे आम्ही थांबलो नाही. आम्ही घाट उतरलो आणि कास धरणाजवळ पंधरा मिनिट थांबलो. निसर्गाचे सौंदर्य खूपच छान असते. कास डॅमच्या दुसऱ्या बाजूला घनदाट जंगल आहे. आम्ही फोटोशूट केले आणि निघालो वासोट्याच्या दिशेने. थोडा वेळ प्रवास करून आम्ही पोहोचलो बागनोली गावामध्ये. हे आमच्या कारचे डेस्टिनेशन होते. आम्ही इथं ब्रेकफास्ट केला आणि बोटीने निघालो किल्ल्याकडे. प्रचंड मोठ्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांनी वेढलेला शिवसागर जलाशय अतिशय सुंदर निसर्गरम्य वातावरणातून आमची बोट निघाली. वेडे वाकडे वळणे घेत आमची बोट कोयना रिव्हरमधून वासोटा बोट स्टेशनकडे निघाली. पाणी संत स्वच्छ, निखळ, निर्मळ होते. एक तासाच्या प्रवासानंतर बोट स्टेशनवर बोट पार्क झाली. संडे असल्यामुळे फारच गर्दी होती. बोट स्टेशन पासून पुढे वीस तीस मीटर चालत आल्यावर चेकपोस्ट आहे. इथे आपल्याकडील सर्व प्लास्टिक चेक केले जाते आणि किती लोक बरोबर आहेत ते पण काउंट करतात. जेवढे प्लास्टिक बरोबर असेल ते काउंट करतात आणि रिटर्न आल्यावर पण चेक करतात. चेकपोस्ट ऑफिसच्या आतमध्ये कोयना अभयारण्यामध्ये किती प्रकारचे प्राणी, फुले आहेत यांचे फोटो आढळतात. कोयना अभयारण्यामध्ये इथे वाघ जास्त प्रमाणात आहे, म्हणून ह्या किल्ल्याला व्याघ्रगड असे सुद्धा म्हणतात. विविध प्रकारचे फुले इथे आढळतात. त्यात कागल ही असे फुल आहे ते तब्बल साठ वर्षांनी एकदा येते आणि ते आम्हाला पाहायला मिळाले. थोडे अंतर पुढे चालत गेल्यावर एक छोटा पाण्याचा झरा आढळतो, पण त्याच्या दुसऱ्या बाजूला नदीचे पात्र दिसते. अतिशय सुंदर आहे. इथे मारुती आणि गणपती एका शिलेमध्ये कोरलेले आहेत. अतिशय सुंदर मूर्ती दिसतात. नदी पात्रात थोडा विसावा घेऊन आणि निघालो वासोट्याच्या दिशेने. एक काका वासोट्या नावाला एक कलर देत होते. खरंच खूप छान वाटले बघून. अतिशय घनदाट जंगलातून आम्ही सूर्याची किरणे डोक्यावर घेत शेवटच्या टप्प्यावर पोहोचलो. खूप गर्दी असल्यामुळे कातर पायऱ्यांचे फोटो नाही काढले. पाच सहा किलोमीटरचा प्रवास करून फायनली आम्ही वासोटा किल्ल्यावर पोहोचलो. किल्ल्याची उंची समुद्र सपाटपासून तीन हजार आठशे चोवीस फीट आहे.
मारुती मंदिरापासून डाव्या बाजूला गेल्यावर चुन्याचा गाणा दिसतो. तो पाहून पुढे गेल्यावर दोन पाण्याच्या टाक्या दिसतात. ते पाहून पुढे पाऊल वाट्याने गेल्यावर बाबूगडावर पोहोचलो. अतिशय थरारक, अंगावर काटा आणणारे दृश्य दिसते. बाबूगडा नाव कसे पडले तर बाबूराव नावाचे एक शूर मावळे होते.
जय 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 भवानी.
ते नेहमी इथे पहारा द्यायचे. एका युद्धामध्ये ते इथून का खाली कोसळले. त्यांची आठवण म्हणून त्या ठिकाणाला बाबूकडा म्हणण्यात आले. समोर जो दिसतो तो आहे जुना वासोटा. बाबूकड्यावरून मोठ्याने आवाज दिल्यावर ते तीन वेळा आवाज रिटर्न ऐकायला मिळतो. त्याला इको पॉइंट असेही म्हणतात. अगोदर कोणी फितूर लोक असतील त्यांना इथून हातपाय बांधून कडेलोट करायचे. वासोटा किल्ला तुरुंग म्हणून ओळखला जायचा. गुन्हेगारांना इथे शिक्षा दिली जायची. बाबूकडा पाहून झाल्यावर आम्ही मारुती मंदिराजवळ आलो. तिथून नागेश्वर सुळका पाहायला निघालो. नागेश्वर सुळका पाहायला जाताना महादेवाचे मंदिर दिसते. समोरचे पहिले टोक दिसते ते नागेश्वर सुळका नसून त्यामागचे टोक आहे तो आहे नागेश्वर सुळका.
जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी. नागेश्वर सुळकासाठी सेपरेट ट्रेक होतो.
जय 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 भवानी.
अजून एक सांगायचे राहिले, वासोटा हे नाव वशिष्ठ ऋषींच्या नावावरून पडले आहे. अशा प्रकारे वासोटा किल्ला आम्ही एक्सप्लोर केला. खूप धन्य वाटले किल्ला बघून. Plastic free fort and Koyna forest. Enjoy nature and fresh air and stunning views here. किल्ला बघून आम्ही परतीचा मार्ग घेतला. बोटीमधून अजून एक तास एन्जॉय करून आम्ही सव्वा सहाला बामणोलीला पोहोचलो आणि थोडं ब्रेकफास्ट करून रिटर्न टू पुणे निघालो. मित्रांनो, आयुष्यात एकदा तरी वासोटा करा.